Ambernath मध्ये नव्यानं उभारण्यात आलेल्या नाट्यगृहाला कुणाचं नाव द्यावं यावरून सध्या मतमतांतर सुरू असतानाच आता या नाट्यगृहाला शिवसेनेचे दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांचं नाव देण्यावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे नाट्यगृहाचं नाव धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृह असं असणार आहे. Ambernath पश्चिमेच्या सर्कस ग्राउंडवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकारानं नवीन सुसज्ज नाट्यगृह उभारण्यात आलं असून त्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. सुरुवातीला माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी नाटककार बाळ कोल्हटकर यांचं नाव नाट्यगृहाला देण्याची मागणी केली होती. त्यानंतर काही सामाजिक संस्थांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव नाट्यगृहाला देण्याची मागणी केली होती. शिवसेनेकडून दिवंगत जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांचं नाव या नाट्यगृहाला देण्याची मागणी करण्यात आली होती. तर राष्ट्रवादीकडून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव नाट्यगृहाला देण्याची मागणी करण्यात आली होती. यावरून सोशल मीडियावर देखील सध्या मोठी चर्चा सुरू असतानाच या नाट्यगृहाला आनंद दिघे यांचं नाव देण्यावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे नवं नाट्यगृह धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृह या नावानं ओळखलं जाणार आहे. याच अनुषंगानं नाट्यगृहात प्रवेश केल्यानंतर दर्शनी भागात आनंद दिघे यांचं भव्य तैलचित्र देखील लावलं जाणार असून त्याचं काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे नाट्यगृहाच्या नामकरणाच्या वादावर पडदा पडला असून आता या नाट्यगृहाचं उद्घाटन कधी होतं याची अंबरनाथकरांना प्रतीक्षा आहे. Ekmat news, Ambernath.